रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. अनेक दिवस आजारी असलेल्या महिलेचा मृत्यू नैसर्गिक नसून खून झाला असावा या संशयावरून पोलिसांनी मृतदेह उकरून काढल्याची घटना तालुक्यातील ग्राम दासगाव भुज येथे रविवारी घडली आहे. भारती शहारे असं मृत महिलेचं नाव आहे. भारती गेल्या काही दिवसांपासून आजारी होत्या. शुक्रवारी त्यांचा मृत्यू झाल्यानंतर नातेवाईकांनी हा आजारपणामुळेच मृत्यू झाला असावा असे समजून गावातील स्मशानभूमीमध्ये दफनविधी करून अंत्यसंस्कार केले होते. मात्र त्या मृत्यूमागे काहीतरी काळबेरं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. विशेष म्हणजे मृत महिलेच्या 17 वर्षीय मुलानं तिचा खून केल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे पोलिसांनी गंभीरतेनं दखल घेत शनिवारी मुलाचा शोध घेतला. तसेच रविवारी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तालुका दंडाधिकारी समशेर पठाण यांच्या उपस्थितीमध्ये मृतदेह उकरून बाहेर काढला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवाल येईपर्यंत मृत्यूचा प्रकार स्पष्ट होणार नाही, तोपर्यंत सर्व शक्य त्या बाजूनी तपास केला जाते. मृत्यू नैसर्गिक आहे की खून हे अहवालानंतरच कळेल असं पोलिसांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.